खूप वर्षांपूर्वी फ्रान्सच्या एका राज्यात एक सुंदर राजकुमार राहायचा, ज्याचं नाव विल्यम होतं. राजकुमार विल्यम खूपच निडर, शक्तिशाली आणि न्यायप्रिय व्यक्ती होता. अचानक त्याच्या वडिलांचं एका आजारपणात मृत्यू झाल्यामुळे विल्यमला त्या राज्याचा राजा बनवलं जातं. तो आपल्या प्रजेची खूप काळजी घ्यायचा आणि त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ द्यायचा नाही. एके दिवशी रात्री जेव्हा राजा झोपलेला असतो तेव्हा त्याला एक स्वप्न येतं. एक खूपच सुंदर राणी त्याला आपल्या मदतीसाठी बोलावत आहे.
महाराज, आमची मदत करा. महाराज, आमची मदत करा.
असं स्वप्न बघून राजा विल्यमची झोप मोड होते. अरे, आज मला हे कसलं स्वप्न पडलं होतं? दुसऱ्या रात्री राजा विल्यमला पुन्हा तेच स्वप्न पडतं. तीच सुंदर राणी आपल्या मदतीसाठी त्याला विनंती करत असते.
महाराज, आमची मदत करा. महाराज, आमची मदत करा.
ते स्वप्न बघून राजा विल्यम आपल्या झोपेतून जागा होतो. अरे, वारंवार मला असं स्वप्न का येतंय? हे स्वप्न विनाकारण तर नक्कीच पडत नसणार. कदाचित ती राणी खरंच संकटात असेल. मला तिची मदत नक्कीच करायला हवी. विल्यम आपला मंत्री डॅनियलला आपल्याकडे बोलावून घेतो. डॅनियल, आजकाल मी जेव्हा झोपतो ना तेव्हा मला एक स्वप्न पडतं. त्यामध्ये एक राणी आपल्या मदतीसाठी मला बोलवत असते. मला वाटतं ती राणी नक्कीच एखाद्या संकटात आहे आणि आपण तिची मदत करायलाच हवी. महाराज, तुम्ही हे काय बोलताय? मला तरी वाटतं की तुम्हाला काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही राज्यातील लोकांच्या त्रासाबद्दल एवढा विचार करता आणि म्हणूनच अशी स्वप्न तुम्हाला पडतात. नाही डॅनियल, असं अजिबात नाहीये. हा मला झालेला गैरसमज नाहीये. खरंच कोणीतरी राणी आहे जी मला तिच्या मदतीसाठी आवाहन करते. पण आपण तिची मदत कशी करणार? कारण ती फक्त तुमच्याच स्वप्नात येते आणि तुम्हाला हेही माहिती नाही की ती राणी कुठल्या राज्याची आणि कुठे राहते. आपण कसं तिला शोधणार? डॅनियल, आता काही दिवसांसाठी या राज्याचं काम तूच सांभाळ आणि मी एकटाच त्या राणीला शोधेन आणि तिची मदत करेन. राजा विल्यमचं बोलणं ऐकून डॅनियल हैराण होतो. महाराज, तुम्ही कुठल्याही सावटामागे धावू नका. जिचं काही नाव पत्ताच माहिती नाही तिला तुम्ही कसं शोधणार? विल्यम आपल्या मंत्री डॅनियलचं काहीच ऐकत नाही आणि एकटाच घोड्यावर स्वार होऊन आपल्या स्वप्नातल्या राणीला शोधायला तो बाहेर पडतो.
विल्यमकडे एक तलवार असते, जिच्या मदतीने तो मोठ्यातल्या मोठ्या योद्ध्याचा विनाश करू शकत होता. विल्यम आपली तीच तलवार घेऊन त्या राणीला शोधायला बाहेर पडतो. खूप लांब प्रवास केल्यानंतर विल्यम खूप थकतो आणि तो एका झाडाखाली बसून आराम करू लागतो. अचानक थकला असल्यामुळे त्याला झोप येते. तेव्हा विल्यमच्या स्वप्नात पुन्हा तीच राणी येते.
महाराज, तुम्ही योग्य दिशेने पुढे चालत आहात. पण लक्षात असू द्या, तुम्हाला रस्त्यात खूप साऱ्या कठीण गोष्टींना सामोरे जावं लागेल.
जेव्हा विल्यम त्या राणीला स्वप्नात असं बोलताना पाहतो, तेव्हा त्याला पूर्ण विश्वास बसतो की त्याच दिशेने पुढे गेल्यावर ती राणी त्याला भेटेल. राजा विल्यम जागा होतो. ती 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 राणी तर पुन्हा माझ्या स्वप्नात आली होती. असं वाटतं ती मला कुठल्या तरी शक्तीमुळेच पाहू शकते आणि मला आपल्या राज्यात येण्यासाठी दिशाही सांगते. आता मला याच दिशेने पुढे जावं लागेल. नंतर विल्यम त्याच दिशेने पुढे जातो. विल्यमच्या रस्त्यात एक घनदाट जंगल लागतं. त्या जंगलात खूपच मोठे हिंस्र प्राणी राहत असतात, जे एखाद्या मनुष्याला खाण्यासाठी वाट बघत असतात. जेव्हा विल्यम त्या जंगलात जातो, तेव्हा त्या जंगलातली भयानक जनावरं त्याला खाण्यासाठी त्याच्यावर तुटून पडतात. तो आपल्या तलवारीने जनावरांना मारू लागतो. अशा प्रकारे घोड्यावर स्वार होऊन आपल्या तलवारीने जनावरांना मारत तो ते जंगल पार करतो. जेव्हा विल्यम जंगलातून बाहेर येतो, तेव्हा थोडं पुढे गेल्यानंतर त्याच्या रस्त्यात एक खूप मोठी नदी लागते. त्या नदीमध्ये खूप मोठे मोठे मगर असतात. ही नदी तर मला पोहूनच पार करावी लागेल. तो त्या नदीत उतरतो. तेव्हा त्या नदीतील मगरी त्याला खाण्यासाठी त्याच्याकडे येऊ लागतात आणि जसं त्या मगरी विल्यमला खाण्यासाठी आपलं तोंड उघडतात, तेव्हा विल्यम आपल्या तलवारीने त्यांना मारून टाकतो. आणि अशा प्रकारे विल्यम नदी पार करतो. नदी पार केल्यानंतर त्याला दिसतं की एक खूप मोठं वाळवंट आहे. तो ते वाळवंट पायीच पार करू लागतो. खूप लांब गेल्यानंतर त्याला एक राज्य दिसतं. असं वाटतं महाराणी याच राज्यात राहते.
विल्यमला ते राज्य बघून खूपच आनंद होतो आणि थोड्या वेळातच विल्यम त्या राज्याच्या जवळ पोहोचतो. आणि नंतर जसा विल्यम त्या राज्यामध्ये प्रवेश करतो, तो पाहतो की एक मोठासा राक्षस आग ओकत त्या राज्यातील लोकांवर अत्याचार करत असतो. जेव्हा विल्यम हे पाहतो तेव्हा तो खूपच आश्चर्यचकित होतो. हा राक्षस तर खूपच निर्दयी आहे. मला असं वाटतं की ह्या राज्याची राणी मी याला मारावं म्हणून मदतीसाठी वारंवार बोलवत होती. जर हा नाही मारला गेला तर या राज्यातील लोकांना हा असाच सतावेल. मी ह्याला मारलंच पाहिजे. विल्यम आता त्या राक्षसाकडे जाऊ लागतो. त्या राक्षसाचं नाव लुका असतं आणि तो खूपच शक्तिशाली आणि बलवान असतो. <laughs> अरे तू कोण आहेस? तुला माझ्याबद्दल माहिती नाहीये का? लोक तर मला घाबरून पळून जातात, पण तू आज तुझ्या मृत्यूला कवटाळायला माझ्याकडे येतोयस. अशा प्रकारचा निडर माणूस आज मी पहिल्यांदा पाहिलाय. तुला तुझा जीव प्रिय नाहीये का? मी तुला या राज्यात अशा प्रकारे लोकांवर अत्याचार करताना नाही बघू शकत. तू आता या राज्यातील लोकांना सतावणं सोडून दे, नाहीतर मी तुला जिवंत नाही सोडणार. तू मला काय मारणार? मी तुला डासाप्रमाणे चिरडून टाकीन. राक्षस लुका राजकुमाराला खाण्यासाठी त्याच्याकडे जाऊ लागतो आणि जसं तो राजकुमार त्याच्याजवळ येतो तो आपली तलवार चालवतो. राक्षस लुका जादूने जमिनीमध्ये घुसतो. राजकुमाराला खूप आश्चर्य वाटतं. तेवढ्यात राक्षस पुन्हा बाहेर पडतो. राजकुमार पुन्हा वार करतो. यावेळेस ही राक्षस पुन्हा जमिनीत घुसतो.
राजकुमार, जिथे राक्षस जमिनीत घुसला आहे तिथेच 3 वेळा तलवारीने वार करा.
राजकुमार आपल्या तलवारीने त्याच जागी 3 वेळेस वार करतो. राक्षस लगेच वर येतो. राजकुमार विल्यम राक्षसाचं मुंडकं छाटून टाकतो. या. राक्षस मेल्यानंतर त्या राज्यातील लोक आपापल्या घरातून बाहेर पडतात आणि राजकुमाराला आश्चर्यचकित होऊन बघत राहतात. राज्याची राणी हेझल सुद्धा समोर येते. जेव्हा ती राजकुमार विल्यमला पाहते तेव्हा ती खूप आनंदी होते. जेव्हा विल्यम राणी हेझलला पाहतो तेव्हा तो तिचं सौंदर्य पाहतच उभा राहतो.
महाराज, तुम्ही या राक्षसाला मारून या राज्यातील लोकांवर आणि माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत.
तुमचे हे उपकार मी कधीच नाही विसरू शकत.
यात उपकाराची काय गोष्ट आहे? कोणाची तरी मदत करणं हे आपलं कर्तव्य असतं. पण तुम्ही मलाच का मदतीसाठी बोलवलं? आणि तुम्ही माझ्या स्वप्नात कशा काय येत होता?
महाराज, हे सगळं मला माझ्या जादूच्या शक्तींमुळे लक्षात राहिलं. मला एका शूर व्यक्तीचा शोध होता जो या जगात कुणालाच घाबरत नाही आणि तोच व्यक्ती या लुकाला मारू शकतो. यासाठी मी माझ्या जादूच्या शक्तींनी तुमचा शोध घेतला. मी तुमची मदत मागण्यासाठी तुमच्या स्वप्नात यायला लागले.
तुम्ही तर माझ्या स्वप्नाची राणी आहात. मी माझ्या स्वप्नातल्या राणीची मदत करायला कसा आलो नसतो? राणी हेझल, जेव्हा मी तुम्हाला माझ्या स्वप्नात बघितलं तेव्हा त्याच वेळी मी तुमच्यावर प्रेम करू लागलो. तुम्ही माझ्याशी लग्न कराल का? राजा विल्यमचं बोलणं ऐकून राणी लाजते. तिच्या लाजेमध्येच तिचा होकार लपलेला होता. राणी हेझलला सुद्धा राजा विल्यम खूप आवडलेले होते. काही दिवसांनंतर त्यांचं लग्न धूमधडाक्यात होतं आणि मग ते एकमेकांसोबत अगदी आनंदाने राहू लागतात.
If you enjoyed this story, please like and subscribe our channel and press the bell icon to get future updates. And don't forget to comment.